नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान. आणि दोघांमध्ये आहे कोण बलवान? लक्ष द्या, कारण लोकांना भजन आवडेना, कीर्तन आवडेना, म्हणून एकनाथ महाराजांनी भारूड लिहिली. भारूड लिहिण्या पाठीमागचा उद्देश एकच होता की या भारुडाच्या नादानं तर या समाज भक्ती मार्गाकडे यावा, परमार्थाकडे यावा. परंतु या कलियुगामध्ये भक्तीपेक्षा जास्त कला वाढायला लागली. कलियुग खोटे आले का दादा? दुस्तर माणसे मोठी का दादा? आणि झाली चारहीन सृष्टी का दादा? तरी सुद्धा एकनाथ महाराज म्हणतात, चार युगा माझी परम, कलियुग हे उत्तम, आणि करावे हरी भजन सत्कर्म, नामस्मरण असावे. हो माय बाप, नवविधा भक्ती करा. नवविधाच का सांगितली? कारण भक्ती म्हणजे नऊचा पाड आहे आणि संसार म्हणजे आठचा पाड आहे. नवविधा भक्ती करा, तेने चुकेल चौऱ्याऐंशीचा फेरा, आणि माझे वचनी विश्वास धरा, नाही तर फसाल हो मायबाप. फक्त संतांच्या शब्दावर विश्वास पाहिजे. तुका म्हणे नाही विश्वास या म्हणे, आणि पहावे पोराने विचारून. कसा आहे नंदू महाराज, भारुडाचा कार्यक्रम दोनच तास होते, पण कार्यक्रम कसा झाला पाहिजे? असं लूज पडायचं नाही अजिबात. हा, कोणी हल्ला करल, कोणी कल्ला करल, याची नाही मला कधी खंत, अरे याची नाही मला कधी खंत. अरे एकनाथाच भारूड म्हणून मी आजवर आहे जिवंत. एकनाथाच भारूड म्हणून मी आजवर आहे जिवंत. एकनाथाच भारूड म्हणून मी आजवर आहे जिवंत. ए कोणी कल्ला करल, कोणी हल्ला करल, कोणी कल्ला करल, कोणी हल्ला करल, याची नाही मला कधी खंत, याची नाही मला कधी खंत. हो, अरे एकनाथाच भारूड म्हणून मी आजवर आहे जिवंत. एकनाथाच भारूड म्हणून मी आजवर आहे जिवंत. एकनाथाच भारूड म्हणून आजवर आहे जिवंत.
नवविधा भक्ती करा, तेने चुकेल चौऱ्याऐंशीचा फेरा, आणि माझे वचनी विश्वास धरा, नाही तर फसाल हो मायबाप. द्वारी असावे तुळशी वृंदावन, नित्य करावे अतिथीचे पूजन, आणि संता श्री घावे शरण, हे तो लक्षण भक्तीचे हो मायबाप. तुळशी माळ घालावी गळा, पण महाराज म्हणतात नुसती माळ घालून चालणार नाही, तसं पथ्य सांभाळलं पाहिजे. माला बनाई काष्ट की बीच में डाला सूत, माला बिचारी क्या करेगी जपने वाला कपूत. माळ ही लाकडाची असते, सुताच्या दोरीत ववलेली, पण जपणारा असा मूर्ख असेल तर माळ काय करणार आहे? याचा अर्थ असा नव्हे घालू नये, घालावी, पण पथ्य सांभाळावं. टोपी बनाई खादी की पहनने वाले हजार, टोपी बिचारी क्या करेगी पेट में काला बाजार. मुंह में राम बगल में छोरी, कपाळी गंधन, खरं बोलायचं बंद. कोणी हल्ला करल नुसतं बघायचं नाही, कोणी कल्ला करल याची नाही मला कधी खंत, याची नाही मला कधी खंत. अरे एकनाथाचं भारुड म्हणून मी आजवर आहे जिवंत, एकनाथाचं भारुड म्हणून मी आजवर आहे जिवंत.
एकनाथाचं भारुड म्हणून आजवर आहे जिवंत. एकनाथाचं भारुड म्हणून आजवर आहे जिवंत.
ए कोणी कल्ला करल, कोणी हल्ला करल, कोणी कल्ला करल, कोणी हल्ला करल, याची नाही मला कधी खंत, याची नाही मला कधी खंत. हो कसं असतंय शिंगाडे महाराज, सर्दी आणि ताप, काय सर्दी आणि ताप एक वेळ बरा, पण खोकला आणि जुलाब लय अवघड. ही जर एकदा मिळून आली, खोकला हागलाच मग आली का जोरात पळ. तसं विनायक गुरुवा संघ भारूड म्हणायचं म्हणजे खोकला जुलाब संघच आहे. कोणी कल्ला करल, कोणी हल्ला करल, याची नाही मला कधी खंत, याची नाही मला कधी खंत. लय अतिशय नाही. अहो काय सांगायचं, लगीन झालं गाड्याचं सासरवाडीला गेला, आता किती दिवस राहायचं? जुन्या माणसाची म्हण आहे, पहिल्या दिवशी पाहुणा, दुसऱ्या दिवशी पै, आणि तिसऱ्या दिवशी अक्कल आहे का नाही? महिना झाला, दोन महिने झाला, गाडी महागारीच जायना. एक दिवशी सासरा म्हणला, पाहुणा महागारी जायचं बघताय का नाही? गड्याला राग आला, का राव म्हणला, तुमचा जावा आहे म्हणला, मी दोन महिने तुमच्यात राहिले, लगे म्हणला मला म्हणता माघारी कधी जायचं? दोन वर्ष झालं म्हणला तुमची पोरगी माझ्या घरात आहे, मी कधी असं बोललोय का?
सासरा म्हणला अहो आता ती पोरगी तुम्हाला दिल्या, तिचं लगीन झालंय तुमच्या संग, मग माझं झालं का मला तिच्या संग, काय मला पळवून आणलंय? असला यारपाट गट्ट्या नाडानी सोटी आहे, ठराला बी नाही भरीला बी नाही. कोणी हल्ला करल कोणी कल्ला करल याची नाही मला कधी खंत, अरे याची नाही मला कधी, अरे एकनाथाच भारुड म्हणून मी आजवर आहे जिवंत, ए एकनाथाच भारुड म्हणून आजवर आहे जिवंत.
एकनाथाचं भारुड म्हणून आजवर आहे जिवंत. एकनाथाचं भारुड म्हणून आजवर आहे.
हो, सहाचा करावा नाश. कोणत्या सहाचा? काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार. पण महाराज म्हणतात हे सांगायला सोपं आहे पण वागायचं अवघड आहे. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण तरीच महिमान येईल कव, बहुत उदड जरी झाली म्हैस गाय तरी काय होईल कामधेनू. कसं आहे नंदू महाराज, जगाला उपदेश करताना आधी आपलं घर सुधारावं, मग गावाचा विचार करावा, गाव सुधारावं मग तालुक्याचा विचार करावा, तालुका सुधारावा मग जिल्ह्याचा विचार करावा. आपलं ठेवतो झाकून, लोकांचा बघतोय वाकून. कुणी हल्ला करल कुणी कल्ला करल याची नाही मला कधी खंत. अरे नीट बस, याची नाही मला कधी खंत. अरे एकनाथाच भारुड म्हणून मी आजवर आहे जिवंत, हे एकनाथाच भारुड म्हणून आजवर आहे जिवंत.
एकनाथाचं भारुड म्हणून आजवर आहे जिवंत. एकनाथाचं भारुड म्हणून आजवर आहे जिवंत.
हो, व्रत करावे एकादशी. काय म्हणतात महाराज? व्रत करावे एकादशी, जागर करावा सारे निशी, आणि द्वादशी क्षीरापती आवडेशी, आदरे सेवावी हो माय बाप. आयशी ही वैष्णव भक्तीची लक्षणे सांगितली ही सर्व खुणे, आणि हे वर मजून येणे अधर्म साधने करते हो मायबाप. अहो अठरा वर्ण याती याची सांगतो मी मती, मी म्हणजे मी नाही असं एकनाथ महाराज म्हणतात. अहो अठरा वर्ण याती याची सांगतो मी मती, आणि सावधान ऐका निश्चिती, तुम्ही रागावू नका हो मायबाप. आपलं संत म्हणल्यानंतर रागायला यायचं नाही हो, कारण जे एकनाथ महाराज गंगेवरून स्नान करून येत होते आणि वाटेमध्ये एक यवन बसलेला होता, आणि महाराजांना राग आणण्यासाठी महाराजांच्या अंगावर थुंकला, पण महाराजांना राग आला नाही. महाराज तसेच माघारी फिरले, गंगेवर गेले, स्नान केलं, परत आले, परत थुंकला. असं एकशे आठ वेळा झाले. शेवट थुंकणारा लाजला. महाराज क्षमा करा. महाराजांनी सांगितलं, रे क्षमा करण्याचा प्रश्न येतोय कुठं? तू जर माझ्या अंगावर थुंकला नसतास तर मला एकशे आठ वेळा त्या गंगेचं स्नानच घडलं नसतं. असे पैठणचे एकनाथ महाराज त्यांचा आपण भारूड म्हणतोय. पण ही बोलायला सोपं आहे हो. साधा धक्का लागला गर्दीत तर म्हणतोय दिसत नाही का, डोळे फुटले का? लय अवघड आहे महाराज. कुणी हल्ला करल, कुणी कल्ला करल, याची नाही मला कधी खंत. आपकी बार मोदी सरकार जीएसटी. जीएसटी म्हणजे माहित आहे ना? जीएसटी, जी म्हणजे गुरव, एस म्हणजे सांगेल आणि टी म्हणजे तसं. आज गुरव सांगेल तसं वागायचं आहे. कुणी हल्ला करेल, कुणी कल्ला करेल, याची नाही मला कधी खंत, याची नाही मला कधी खंत. अरे एकनाथाचे भारूड म्हणून मी आजवर आहे जिवंत. एकनाथाचे भारूड म्हणून मी आजवर आहे जिवंत.
एकनाथाचे भारुड म्हणून आजवर आहे जिवंत. एकनाथाचे भारुड म्हणून आजवर आहे
हो, एकविध भक्ती करावी, वाट आणि काची न पाहावी, आणि शुभाशुभ येते बरवी, प्रारब्ध जसे प्रमाण हो माय बाप. एका जनार्दनी शरण मी बोलिलो सत्यवचन. मी म्हणजे मी नाही असं एकनाथ महाराज म्हणतात. एका जनार्दनी शरण मी बोलिलो सत्यवचन, अनुभवने खून तुम्ही या, पण ते जाऊ नका हो हो मायबाप, कोणी हल्ला करल. काय साठे महाराज आहे का जवळ? हा, जवळ नाही माग आहे, भिवू नको पाठीशे म्हणल्यासारखं. कोणी हल्ला करल, कोणी कल्ला करल, याची नाही मला कधी खंत, याची नाही मला कधी खंत. अरे एकनाथाच भारूड म्हणून मी आजवर आहे जिवंत. एकनाथाच भारूड म्हणून मी आजवर आहे जिवंत.
एकनाथाचे भारुड म्हणून आजवर आहे जिवंत. एकनाथाचे भारुड म्हणून आजवर आहे जिवंत.
कोणी कल्ला करल, कोणी हल्ला करल, याची नाही मला कधी खंत, याची नाही मला कधी खंत. एकनाथाच आजवर आहे जिवंत. हे एकनाथाच भारूड म्हणून मी आजवर आहे जिवंत.
एकनाथाचे भारुड म्हणून आजवर आहे जिवंत. एकनाथाचे भारुड म्हणून आजवर आहे जिवंत.
हो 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 ठर.